आपल्या सगळ्यांचे लाडके, आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री, राज्याचे पाणीपुरवठा मंत्री आदरणीय गुलाबरावजी पाटील साहेब यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्यासाठी या ठिकाणी उपस्थित असलेल्या आपल्या लोकसभेच्या नवनिर्वाचित खासदार आदरणीय स्मिताताई वाघ, मंचावर उपस्थित असलेले भाऊंवर प्रेम करणारे, त्यांना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित असलेले सर्व मान्यवर, समोर उपस्थित असलेले सर्व बंधू भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, खरं म्हणजे पावसाचं वातावरण आहे, आपल्याला सगळ्यांनाच भाऊंचे विचार ऐकायचे आहेत, त्याच्यामुळे मी जास्त वेळ घेणार नाही, परंतु निश्चितपणे आपल्या सगळ्यांच्या वतीने भाऊंचं मी मनापासून अभिनंदन करतो, त्यांचं अभिष्ट चिंतन करतो, परमेश्वर चरणी प्रार्थना करतो की त्यांची अशीच उत्तरोत्तर प्रगती होऊन परमेश्वर त्यांना उदंड आणि निरोगी आयुष्य देवो ही परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. बांधवांनो, मी देखील म्हणजे भाऊंचा वाढदिवस गेल्या तीस पस्तीस वर्षापासून या जागेवर होतोय, याचा साक्षीदार मी गेल्या पंचवीस वर्षापासून आहे. या पंचवीस वर्षापासून पाहत असताना या ग्राउंडची प्रत्येक वर्षाला कुठेतरी वेगळ्या पद्धतीचा ग्राफ आपल्याला वाढताना दिसतोय. भाऊंनी आता सांगितलं की तीस वर्षापूर्वी मी एका ओट्यावर ह्या सभेला सुरुवात केली, पाच पन्नास लोक राहायची, परंतु आज जर का आपण पाहिलं झालेली आहे, रेकॉर्ड ब्रेक झालेलं आहे. इथं आता दहा पंधरा हजार लोकांचा मॉब जनसमुदाय हा भाऊंना आशीर्वाद देण्यासाठी या ठिकाणी आलेला आहे. बांधवांनो, मी हे चित्र या महाराष्ट्रामध्ये फक्त दुसरं पाहतोय. एक हिंदू उदय सम्राट माननीय बाळासाहेब आणि एक नेता, हे चित्र संपूर्ण महाराष्ट्राला आणि देशाला माहिती आहे. आणि या Jalgaon जिल्ह्याला एक नेता आणि एक मैदान हे आम्ही पहिल्यांदा या ठिकाणी पाहतोय. या महाराष्ट्रातले हे दोन सभा, हे दोन विचार आम्ही प्रत्येक वेळेस येतो आणि या ठिकाणाहून भाऊंचे विचार घेऊन या ठिकाणाहून जातो. बांधवांनो, आज आम्हाला ज्या पद्धतीचा नेता मिळालेला आहे, खरं म्हणजे भाऊ या जागेमध्ये आणि या गावामध्ये काय पुण्याई आहे हे मला माहीत नाही, पण खऱ्या अर्थाने या गावाची आपल्या मागे एवढी मोठी साथ आहे. इथे जात पात धर्म बाजूला ठेवून हे अख्खा गावातल्या जातीपाती धर्माचे लोक भाऊ आपल्यासाठी बाहेर पडतात. ही जागा आणि हे गाव आपल्या पाठीशी इतकं खंबीरपणे उभं आहे की या गावाच्या पुण्याईने आज आपण ह्या पदापर्यंत पोहोचलात. खऱ्या अर्थाने या जनमताचं या आपल्या आशीर्वादाने या ठिकाणी आहे. सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की मी आजपर्यंत आमच्याकडे आषाढीचा कार्यक्रम होतो भाऊ, प्रत्येक आषाढी एकादशीला थोडंफार का फटकं वयना सल पाण्याचं ते येतं. तीच परिस्थिती ह्या ग्राउंडवर आम्हाला पाहायला मिळते की प्रत्येक वाढदिवसाला थोडंसं का फटकं वयना ते या ठिकाणी पाण्याचं येतं, पण त्याच्या मागचं भाऊ आज लक्षात आलं की या पाण्याने खऱ्या अर्थाने गुलाब भाऊंना पाण्यावाला बाबा बनवला. ही खरी म्हणजे पावसाची आणि या गावाची पुण्याई आहे. ते चित्र आज दिसत आहे. त्याच्यामुळे निश्चितपणे <clears throat> आज भाऊंची आम्ही प्रत्येक वेळेस भाषणाला आलो, शुभेच्छा द्यायला आलो की सांगायचो की भाऊंना आता राज्यमंत्री झालं, आता कॅबिनेट मंत्री होऊ दे. आता परमेश्वराने कॅबिनेट मंत्रीपर्यंत या ठिकाणी दिलं. मी आज गोपालांना या ठिकाणी बोलले, माझी विनंती आपल्याला आपल्या लोकांना या निमित्तानं सांगायची आहे की यानंतर आपणच आपल्या लोकांनी ह्या अशा पद्धतीचा गद्दार आणि गद्दारीन हे विषय मुळात म्हणजे या आपल्या व्यासपीठावर काढू नका. आज या महाराष्ट्रातल्या तमाम जनतेने आम्हाला हे सिद्ध करून दिलं की ही महाराष्ट्रातली जनता ही एकनाथजी शिंदे साहेबांचं नेतृत्व यांनी मान्य केलं आणि तब्बल पन्नास टक्के खासदार बांधवांनो या ठिकाणी आपल्याला निवडून दिलेले आहेत. एक मेहनत करणारा मुख्यमंत्री, या महाराष्ट्राच्या प्रत्येक वर्गाला न्याय देणारा मुख्यमंत्री या राज्याने स्वीकारलेला आहे आणि जनतेने त्याच पद्धतीचा कौल बांधवांनो आपल्याला दिलेला आहे. या महाराष्ट्रामध्ये कदाचित या जळगाव जिल्ह्यातले पाच आमदार आम्ही असे आहोत, एवढा वर्ग किंवा एवढे आमदार एका जिल्ह्यातले बांधवांनो महाराष्ट्रामध्ये कुठेही एकनाथ शिंदे साहेबांच्या बरोबर आलेले नाही. आणि आज त्याचे परिणाम आपल्याला पाहायला मिळाले की उत्तर महाराष्ट्रामध्ये जरी आठ खासदारकीला उमेदवार उभे होते, पण उत्तर महाराष्ट्रातले दोघीच्या दोघी खासदार जर का कुठे निवडून आले असतील तर त्याचं नाव जळगाव जिल्हा आहे. या जळगाव जिल्ह्याने आजपर्यंत मी तुमचं सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करेन. बांधवांनो, आज माननीय मोदीजींचं नेतृत्व या जळगाव जिल्ह्याने स्वीकारलेलं आहे आणि स्मिताताईंच्या रूपाने आपण मोदीजींचे हात बळकट करण्यासाठी स्मिताताईंच्या रूपाने आणि तिकडे रक्षाताईंच्या रूपाने खासदार म्हणून आपण त्या ठिकाणी दिलेलं आहे. एवढं मोठं प्रचंड मताधिक्य अशा परिस्थितीमध्ये या Jalgaon जिल्ह्याने दिलं. त्याच्यामुळे निश्चितपणे हे नेतृत्व आपल्या सगळ्यांनी Jalgaon जिल्ह्याने हे मान्य केलेलं आहे. त्याच्यामुळे आज नंतर आपण कधीही या विषयावर चर्चा करू नये अशी माझी हात जोडून या निमित्तानं सगळ्या पदाधिकाऱ्यांना विनंती आहे. बांधवांना, आज आपण मी आमच्या ओबीसी नेत्याचं मनापासून अभिनंदन करेन. त्यांनी आज सांगितलं ही वस्तुस्थिती आहे की आज या Jalgaon जिल्ह्यामध्ये मागचं चित्र काय होतं तुम्ही सगळ्यांनी पाहिलेलं आहे, परंतु आम्ही सगळे शिवसेनेचे सगळे आमदार, सगळे पदाधिकारी मागचं सगळं चित्र विसरून भारतीय जनता पक्षाच्या लोकप्रति खासदारांच्या उमेदवारांच्या मागे भारतीय जनता पक्षापेक्षा एक पाऊल पुढे होतो आणि प्रामाणिकपणे प्रचार बांधवांना या ठिकाणी केला. प्रत्येक आमदाराच्या मतदारसंघामध्ये इन्क्लूड त्या खासदाराच्या उमेदवाराच्या मतदारसंघामध्ये सुद्धा भारतीय जनता पक्ष हा पुढे राहिला. याचं एकमेव कारण की या शिवसैनिकांनी अत्यंत प्रामाणिकपणे काम करून खऱ्या अर्थाने या ठिकाणी आपल्या ताईंना प्रचंड असा मताधिक्याने निवडून दिलेला आहे. मी तुमचे धन्यवाद मानतो की तुम्ही या जाहीर सभेमध्ये आवाहन केलेलं आहे की ज्या पद्धतीचं काम शिवसेनेने केलं त्यांच्या एक पाऊल पुढे आम्ही चालू आणि शिवसेनेच्या सगळ्या उमेदवारांच्या पाठीशी उभे राहू. तुमचे मी मनापासून आभार मानतो आणि या सगळ्या वेळेची वाट येणाऱ्या विधानसभेला पाहतो एवढीच विनंती या निमित्तानं करतो. मी पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांच्या वतीने भाऊंना मनापासून या वाढदिवसाच्या निमित्तानं शुभेच्छा देतो आणि अशीच उत्तरोत्तर प्रगती भाऊंची हो हीच परमेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर नामदार गुलाबभाऊंच्या हस्ते या ठिकाणी महायुतीचा या ठिकाणी सत्कार केला जाणार आहे.
या ठिकाणी आमदार राजूबाबा भोडे हे देखील उपस्थित झालेले आहेत. माजी आमदार प्राध्यापक चंद्रकांतजी सोनवणे हे देखील या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. या ठिकाणी नवनिर्वाचित खासदार आदरणीय स्मिताताई वाघ यांचा सत्कार धरणगाव तालुक्याच्या वतीनं शिवसेनेच्या वतीनं होते. नामदार पाटील साहेब यांच्या समवेत धरणगाव तालुक्याचे तालुका प्रमुख डी ओ दादा, शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख P M Patil sir, Gajanan Nana, Sanjay Patil sir, Shivraj Patil, Moti Appa Patil, Gopal Bapu Chaudhari, Ramesh Appa, Bhanudas V Save, सर्व कोटराज बापू, सर्व शिवसेनेची शिवसेना भाजपा, रमेश अप्पा सर्वांच्या वतीने या ठिकाणी सत्कार होतोय.
मुकुंद भाऊ नन्नवरे हे देखील यामध्ये सहभागी होत आहेत. या खरं तर पावसात
शिवसेना भाजप राष्ट्रवादी महायुतीच्या.
धन्यवाद. खरं तर पावसाचं वातावरण झालेलं आहे. या ठिकाणी तालुका प्रमुख डी ओ पाटील, माजी तालुका प्रमुख गजानन नाना पाटील, दूध संघाचे रमेश अण्णा पाटील, भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी आणि राष्ट्रवादीचे ज्ञानेश्वर महाजन हे देखील मनोगत व्यक्त करणार होते. मात्र पावसाच्या वातावरणामुळे ते बोल बोलत नाहीयेत, त्याबद्दल क्षमस्व. यानंतर मी विनंती करेल नवनिर्वाचित खासदार स्मिताताई वाघ यांना. मी यानंतर विनंती करेल माजी आमदार राजूमामा भोळे यांना की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
बोला भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय भवानी. आज आदरणीय नामदार गुलाबभाऊंच्या वाढदिवसाच्या निमित्ताने सर्व पालकमंत्री आदरणीय ज्यांचा वाढदिवस आहे ते आदरणीय भाऊ, आदरणीय आता नवीन निवडून आलेल्या खासदार स्मिताताई वाघ, आदरणीय आमदार किशोरआप्पा, चंदू अण्णा, सर्व सुभाष अण्णा, सर्व सन्मान्य व्यासपीठ नावं घेतलं तर एक तास लागून जाईल सर्वांचे नावं घेत बसलं तर. सर्व तोलामोलाचे पदाधिकारी, समोर बसलेले सर्व महायुतीचे उमेदवार, माता बंधू भगिनी मित्रांनो, जास्त वेळ घेणार नाही, खूप आपण सर्वांचा अजून भाषणं ऐकायचे, पण मी आज भाऊंना खूप खूप शुभेच्छा देतो. आज आई भवानी त्यांना उदंड आयुष्य देव आणि त्यांच्या हातून समाजाची खूप सेवा हो, आतापर्यंत खूप सेवा होत आलेली, <clears throat> येणाऱ्या काळामध्ये सुद्धा सेवा होत राहील. आप्पाचं भाषण ऐकत असताना आप्पासाहेब म्हणजे ताईंना सर्व शिवसेनेने निवडून दिलं. आप्पासाहेब आमची बी जबाबदारी आणि आपल्या भाऊच्या भाषेमध्ये काय म्हणतात फिफ्टी फिफ्टी जो वादा असतो तो शंभर टक्के भारतीय जनता पार्टी आपल्या महायुतीच्या सर्व जेवढ्या जेवढ्या जिल्ह्याचे उमेदवार असतील, नामदार गिरीशभाऊ असतील, गुलाबभाऊ असतील, अनिलदादा असतील, सर्वांच्या माध्यमातून मला वाटतं आपण, कारण आज जी वज्रमूठ आपली बांधली गेलेली जिल्ह्यामध्ये, मला वाटतं असं कोणत्याही जिल्ह्यामध्ये नाही आहे आणि मला वाटतं ह्या माध्यमातून अशी वज्रमूठ आपली शंभर टक्के बरोबर राहील. आज आपण या निमित्ताने खूप मोठ्या प्रचंड संख्येने आपण सुद्धा आलेला आहात आणि मला वाटतं आज भाऊची भाऊ ही दोन हजार चोवीसची विजयी सभाची सुरुवात झालेली आहे. मला वाटतं कोणी काही म्हणत असेल पण मला वाटतं आज, आणि आप्पा म्हणत होते काही चर्चा करू नका, आप्पासाहेब पाहिला असेल तर ज्या झाडाला फळं असतात तिथेच लोक दगडं मारतात, वांजोट्या झाडाला कधीच कोणी दगडं मारत नाही, कारण जिथून आशा असतात ना तिथेच लोक दगडं मारत असतात.
आणि आज आपल्या सर्वांच्या आशीर्वादामुळे ताई आज खासदार झाल्या. आज आपल्या विकसित भारताच्या पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब तिसऱ्यांदा शपथविधी घेतील आणि तुम्ही जनतेच्या आशीर्वादामुळे मला वाटतं आज मोदी साहेब तिसऱ्यांदा पंतप्रधान होतील. आज रात्री त्यांनी राष्ट्रपतीकडे पत्र दिलेलं आहे, सर्वांच्या सह्या झालेल्या आहे एन डी एच्या माध्यमातून आणि मला वाटतं लवकरात लवकर शपथ घेतील आणि पुन्हा मोदी साहेब जनतेचे सेवक म्हणून मला वाटतं पुन्हा जनतेच्या सेवेसाठी येतील. आणि मला वाटतं आपण तेच एक संदेश घेऊन आम्ही सुद्धा सर्व भारतीय जनता पार्टी महायुतीचे सर्व शिवसेनेचे कार्यकर्ते की आम्ही जनतेचे सेवक म्हणून जनतेची सेवा करण्याचं काम आम्ही करतो. कारण तुम्ही जे दिलेले आशीर्वाद असा त्या आशीर्वादाचं उत्तरदायी होण्याचं काम आमचं सर्व कार्यकर्ता म्हणून असतं. येणाऱ्या काळामध्ये जिल्ह्याचा विकास असेल, जे जे काही कामं असतील, आमचे नेते नामदार गिरीशभाऊ असतील, नामदार गुलाबभाऊ असतील, नामदार अनिलदादा असतील व सर्व आमदार सर्व खासदाराच्या माध्यमातून मला वाटतं आम्ही शंभर टक्के करण्याचा प्रयत्न करू. पुन्हा मी आज जिल्ह्याच्या वतीनं आदरणीय रक्षाताई आणि स्मिताताई दोघांना आपण सर्वांनी आशीर्वाद दिले म्हणून पुन्हा मी जनतेचा मनपूर्वक आभार मानतो आणि भाऊंना खूप खूप शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. यानंतर मी विनंती करेल माजी आमदार चंद्रकांत सोनवणे यांना की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
सन्माननीय व्यासपीठ, आमचे नेते महाराष्ट्राची मुलूक मैदान तोफ आदरणीय नामदार गुलाबरावजी पाटील यांचा आज वाढदिवस. खरं तर सर्वांचीच नावं घ्यायची आहे, पण आपल्याला सर्वांना आदरणीय नामदार गुलाबरावजी पाटीलांचे मोलाचे शब्द ऐकायचे आहेत. आपल्यात उपस्थित असलेल्या खासदार आदरणीय स्मिताताई वाघ, आदरणीय किशोरप्पा पाटील, आदरणीय राजूमामा भोळे, सन्माननीय व्यासपीठ, पत्रकार बंधूंनो आणि समोर उपस्थित असले गुलाब भाऊवर मनापासून प्रेम करणारे आपण सारेजण. आदरणीय गुलाब भाऊ यांचा वाढदिवस, जसं शेतकरी पावसाची जूनमध्ये वाट पाहत असतो तसे आमच्या गुलाब भाऊच्या वाढदिवसाची वाट आमचे सारे शिवसैनिक बघत असतात की पाच तारीख कधी येते आणि आम्ही गुलाब भाऊच्या वाढदिवसाला केव्हा जातो. एक ऊर्जा, एक शक्ती, विचारांची शक्ती, शब्दांची शक्ती आणि गुलाब भाऊंकडे पाहिल्यानंतर मनामध्ये एक प्रेरणा निर्माण होते की आमचा नेता वासावा तर गुलाब भाऊंसारखा असा ही ऊर्जा घेऊन या ठिकाणून आपण सारेजण जात असताना मनामध्ये एकच खूणगाठ बांधायची आहे की पुन्हा गुलाब भाऊलाच निवडून आणायची ही खुणगाठ या ठिकाणी कुठल्याही परिस्थितीत आपल्याला बांधावी लागणार. मोठ्या संख्येने आपण आले आहात.
वादळाचं रूपांतर होण्याची शक्यता दाट असताना सारे जणांनी भाषण आवर्त घेतलं. मलाही भाषण आवर्त घ्यावं लागणार आहे, कारण शेवटी आपल्याला नेत्यांचं मार्गदर्शन ऐकायचं. आदरणीय गुलाब भाऊंचा जर विचार केला तर सर्वसामान्य माणसाचा नेता म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं ते आदरणीय गुलाब भाऊ. आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक गावामध्ये ज्या पेयजल योजना, या पेयजल योजनेच्या माध्यमातून प्रत्येक घरामध्ये नळाचं पाणी देत आहेत, त्या नळाच्या पाण्याबरोबर गुलाब भाऊंचं नाव संपूर्ण महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यात जात आहे. हे नेतृत्व आज आपल्याला लाभलंय, आपण सारे भाग्यवंत आहोत. बोलताना राजूमामा आपण म्हणालात की ज्या झाडाला फळं असतात त्या फळांना आपण दगड मारतो, पण तुमच्या वेळेला फळं असतात आणि नेमकं आमच्या वेळेला एकही फळ नसतं, असं होऊ देऊ नका, एक विनंती तुम्हाला करणार आहे. फळांची चव आम्हाला देखील चाखू द्या, त्याचं सुद्धा आमच्या वाटेला एखादी दोन होईल, कुठेतरी करपलेलं का असेना पण आमच्या वाटेला नक्की येऊ द्या, ही विनंती या ठिकाणी करणार आहेत. आदरणीय मोदी साहेब पंतप्रधान होत आहेत, हे पंतप्रधान होत असताना जिल्ह्याने दोघं जागा निवडून दिला, हे मोठं भाग्य आपलं मानाचं, मनापासून तुमचा आभार मानतो की तुम्ही आमच्या नेत्यांच्या शब्दांना मान दिलं. आदरणीय गुलाबभाऊ पाटील असतील, आदरणीय आपले गिरीशभाऊ महाजन असतील, अनिलदादा पाटील असतील आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब, आदरणीय फडणवीस साहेब असतील, आदरणीय अजितदादा पवार असतील. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जळगाव जिल्ह्याच्या दोघं जागा ह्या खूप मतांनी निवडून आल्या आणि सा-, संपूर्ण महाराष्ट्राला दाखवून दिलं की जळगाव जिल्ह्यामध्ये युतीच्या माध्यमातून आम्ही दोघं जागा निवडून आणल्यात. गुलाबभाऊच्या संदर्भात बोलण्यासारखं खूप आहे, बोलायला लागलं तर दिवस कमी पडतील. त्यांच्या कामांची चित्रफीत आपण पाहिली की या जिल्ह्यामध्ये जो विकासाचा बॅकलॉग होता तो भरून काढण्याचं काम आदरणीय गुलाबभाऊंनी केलं आणि हे करत असताना सर्वसामान्य माणसाच्या सुखादुःखामध्ये जाऊन त्याच्या अश्रू पुसण्याचं काम सुद्धा गुलाबभाऊंनी केलेलं आहे, यात कुणाच्याही मनात शंका नाही. आमचे जिल्हाप्रमुख बोलत असताना सांगत होते की विरोधकांनी ही सभा बघावी, त्यांच्या पायाखालची वाळू निघेल. त्यांच्या पायाखालची वाळू केव्हा निघून गेली आहे? स्मिताताई वाघ निवडून आल्या तेव्हा त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहेत आणि पुन्हा गुलाबभाऊला आपल्याला निवडून द्यायचं. आमचा विचार केला तर चोपडा तालुक्यावर गुलाबभाऊंचं विशेष प्रेम आहे. त्यांचं एवढं प्रेम आहे की सातत्याने आम्हाला कोणताही निधी असला तर त्या निधी देत असताना गुलाबभाऊ चोपड्याला विशेष सहकार्य करता, याबद्दल मनापासून तुमचे आभार मानतो गुलाबभाऊ आणि देवाला प्रार्थना करतो की या माझ्या नेत्याला दीर्घायुष्य लाभू दे, चांगलं आरोग्य लाभू दे. आता भाऊ आपण मला वाटतं साठ मध्ये गेलात, अठ्ठावन्न मध्ये गेलात, म्हणजे रिटायरमेंटला आता त्यांनी जर पाहिलं तर लोकांना दाखवून द्या की या वयामध्ये आम्ही किती जोरात काम करतो, अठ्ठावन्न पासून आमची जोरात इनिंग सुरू झाली, हे जनतेला दाखवून द्यावं लागणार आहे. आणि तुमच्यामध्ये असलेली एनर्जी हे सर्वांना माहीत आहे. देवाला ही प्रार्थना करतो की गुलाब भाऊंना दीर्घ आयुष्य दे. तुम जिओ हजारो साल, साल के दिन हो पचास हजार, एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. यानंतर मी विनंती करेल नवनिर्वाचित खासदार स्मिताताई वाघ यांना. अ, कृपया समोर जे लाईट्स आपण लावलेले आहेत त्याच्यावर काही लोक चढली आहेत, त्यांना विनंती आहे की आपण त्या लाईट्सवरनं खाली उतरावं. शॉर्ट शॉर्ट सर्किट होऊ शकतंय, कृपया आपण त्या लाईट्सवरनं खाली उतरावं.
भारत माता की वंदे वंदे. आजच्या.